अन्यथा सेम्प्राचा वापर करू नका. लागवडीची पद्धत आपण बघितली, व्हरायटी आपण बघितली, चौदा लाईनी सोळा लाईनी काय भानगड ते आपण बघितलं. ह्या वर्षी बाजारभाव कसे मिळतील त्याच्यासाठी काय उपाययोजना करायची, होल्डिंग करा, जितकं होल्ड करता येईल तेवढं चांगलं. लागवडीचं अंतर हे सगळ्यात महत्त्वाचं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला तीन पद्धतीने आज समजून सांगितलेलं आहे. बाजीराव वाण मिळालं तर रब्बीमध्ये तुम्ही लावण्याचा नक्की विचार करा. आता आपण जाऊया खत व्यवस्थापन. खादाड पीक आहे, खायला भरपूर पाहिजे, नसेल भरपूर देता येत तर परफेक्ट डोस, खूप जास्त डोस टाकून फायदा नाही, परफेक्ट डोस हा पपई याच्यामध्ये मक्यामध्ये गेला पाहिजे. बेसल डोस फार गरजेचा आहे, शक्यतो स्फुरद आणि पालाश हे आपल्याला बेसललाच दिलं गेलं पाहिजे. पर्याय नंबर एक, डीएपी आपण शंभर किलो रिकमेंड करतोय, म्हणजे अठरा किलो नंतर सेहेचाळीस किलो स्फुरद त्या ठिकाणी जाईल. त्यासोबत एक एमओपी तीस किलो पालाश त्या ठिकाणी जाईल, किंवा दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो ह्युमॉल त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे शुगर केन स्पेशल वीस किलो. आणि सगळ्यात मेन, ही बॅग अजिबात टाळू नका. एनपीके कॉन्सोजी तुम्हाला या ठिकाणी पंचवीस किलो जर घेतलं तर आपल्याला डोस हा एवढ्या डोसवर आपलं काम होणार आहे, नाहीतर मक्याची जी अन्नद्रव्यांची कमतरता आहे ती फक्त रासायनिक खतांद्वारे भरून काढणं आपल्याला फार महाग पडेल, फार आपल्याला कॉस्टली होईल. एक हजार पन्नास रुपयाची ही बॅग आहे जी आपले कमीत कमी तीन ते चार हजार रुपये रासायनिक खताचे कमी करतं. जमिनीमध्ये सुधारणा होईल, पीएच त्या ठिकाणी कंट्रोल होईल, जमिनीची जी मायक्रोबायल कल्चर आहे, ऑर्गॅनिझम आहे ते जमिनीमध्ये खूप वाढेल, जमिनी नरम होतील, सॉफ्ट होतील. त्यामुळे हे पेरताना जर ओलावा असेल तर फार उत्तम, त्यावेळेस तुम्ही डीएपी रासायनिक खतामध्ये मिक्स करू शकतात. हाच बेसल डोस वापरा, याच्यात बदल करू नका. डीएपी नसेल तर दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो, ह्युमॉल शुगर केन स्पेशल वीस किलो, एनपीके कॉन्सोजी पंचवीस किलो याचा वापर आपण बेसल डोस मध्ये देऊ शकतो. लागवडीनंतर साधारण पाच ते दहा दिवसांनी उतरण्याच्या आत, उतरण्यानंतर ड्रीप असेल तर मायक्रो न्यूट्रन एकदाच मक्याला द्या. मक्याला बघा तुम्ही दोन वेळा म्हणजे दोन पद्धतीने, एक तर कॉम्बिकिट सोडा म्हणजे मग आपल्याला पुढे कुठलाही मायक्रो न्यूट्रन द्यायची गरज नाही, किंवा मग दोनदा झिंक सल्फेटचा वापर आपल्याला करावाच लागेल. झिंक हे मक्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, आपल्याला द्यावंच लागेल. मग ती कमतरता दूर करण्यासाठी हे तेवीस किलोचं किट जर आपण देऊन टाकलं तर ऑलमोस्ट सगळ्या प्रकारचे न्यूट्रंट त्या ठिकाणी आपण देतो. फक्त हे रासायनिक खतात टाकू नका, पाच ते दहा दिवसांनी द्या. दहा दिवसानंतर एक अमृत किट तीन एकोणावीस जर आपल्याला ड्रिंचिंग करता आलं पंपाने तरी चालेल, किंवा तुम्ही पाट पाण्याने दिलं तरी चालेल, ड्रीप असेल ड्रिपने दिलं तरी चालेल. तीस ते पस्तीस दिवसानंतर जर तुम्ही कॉम्बी किट टाकलं नसेल तर युरिया पंचेचाळीस किलो, त्यासोबत ह्युमॉल गोल्ड एक किलो, झिंक सल्फेट दहा किलो आणि रिलीजर तीन किलो घ्यायचे. जर तुम्ही कॉम्बी किट टाकलं असेल तर झिंक सल्फेट घ्यायची गरज नाही, पण युरिया आपल्याला घ्यावा लागेल, ह्युमॉल गोल्ड आणि रिलीजर आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल. हा दुसरा डोस, बस याच्यानंतर डोसेसचा विषय संपला. बरेचसे लोक मक्याला सर दुसरा डोस कोणता देऊ, तिसरा डोस कोणता देऊ. मित्रांनो, स्फुरद आणि पालाशची मात्रा चार महिन्याच्या पिकाला ही वन टाइमच जायला पाहिजे. कांदा असेल, मका असेल, सोयाबीन असेल, जी पिकं चार साडेचार महिन्याच्या आतली पिकं आहेत अशा पिकांना स्फुरद आणि पालाशची मात्रा डबल डबल देण्याचा प्रयत्न करू नका. चाळीस दिवसानंतर जर तुम्ही अजून रासायनिक खत, मी दोन बॅग डीएपी सांगितलं पण सर मी पन्नासच किलो टाकला, पोटॅश मी अर्धीच बॅग टाकली, चालेल. चाळीस दिवसानंतर जर ड्रीप असेल तर उत्तम, एक लिटर एनपीके कॉन्सो, व्हॅमिझोन शंभर ग्राम, गुळ दोन किलो भिजून ठेवा, अठ्ठेचाळीस तास ड्रिपने सोडा, ड्रिप नसेल पंपाने आळवणी करा, तेही नसेल पाटपाण्याने द्या. एकदा ही आळवणी मक्याच्या पिकामध्ये झाली पाहिजे. थोडा रासायनिक खताचा डोस कमी करा, पण याचा अंदाजे एकरी खर्च हा साडेसातशे आठशे रुपये. तर तुम्ही एक बॅग डीएपी काय अर्धी बॅग डीएपी केली तर आपली कॉस्ट, खर्च वाढवायचा नाहीये, तो त्याचं आउटपुट जे आहे ते आपल्याला डीएपी पेक्षा या, या गोष्टीने जास्त मिळणार. त्यामुळे चाळीस दिवसानंतर ही आळवणी नक्की करा.